नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरातीची माहिती ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, CSIR central road research इन्स्टिट्यूटकडून वॅकन्सीची जाहिरात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पदं असणार आहेत, सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर यासाठी मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सुरू झाले आहेत. 22 मार्च 2025पासून ॲप्लिकेशन सुरू झाले आहे. लास्ट डेट असणार आहे ते असणार आहे 21 एप्रिल 2025. ह्या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर इथे त्यांनी मेन्शन केलं आहे, applications are invited from Indian national, यांच्याकडून ॲप्लिकेशन इन्व्हाइट केलं जात आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट ह्या सारे डिपार्टमेंट असणार आहे. या पूर्ण डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जॉबची संधी असणार आहे. त्यासाठी पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट. या पदासाठी वॅकन्सी असणार आहे 177 वॅकन्सीज असणार आहे. ग्रुप सीचं पद असणार आहे. पे लेवल राहणार आहे 19,900 ते 63,200. त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर तुम्हाला 10th plus 2 म्हणजे जर तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात, ऑर it's equivalent, किंवा त्यानंतर proficiency in computer type speed, म्हणजेच तुमची जर 12वी झाली असेल प्लस तुम्हाला कम्प्युटर टायपिंगची प्रोफिशियन्सी टेस्ट असती ती तुम्हाला द्यायची आहे. त्या टेस्टमध्ये तुम्हाला टायपिंगचा स्पीड किती तो बघितला जातो. त्यानंतर एज लिमिट राहणार आहे 28 ही एज लिमिट इथे राहणार आहे. त्यानंतर दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे ज्युनियर स्टेनोग्राफर. त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 32. पे लेवल जो असणार आहे तो 25,500 ते 81,100 हा पे लेवल राहणार आहे. इथे सुद्धा क्वालिफिकेशन सेम आहे, तुम्हाला 12वी इथे लागणार आहे. त्यानंतर 12वीसोबतच तुम्हाला proficiency in stenography as prescribe norm fix by DOPT from time to time इथे तुम्हाला लागणार आहे. एज लिमिट असणार आहे मित्रांनो 27 ही एज लिमिट राहणार आहे. त्यानंतर इथे त्यांनी वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन करून दिले आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार तुमची, त्याआधी ॲप्लिकेशनची फीज बघून घेऊया. ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला 500 रुपये फी इथे भरायची आहे. अनरिझर्व कास्टसाठी फक्त 500 रुपये फी असणार आहे, बाकी इतर सर्व कास्टसाठी फी नसणार आहे. त्यानंतर इथे एज लिमिट रिलॅक्सेशनबद्दल माहिती दिलेली आहे. ही जी PDF आहे मित्रांनो ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये मित्रांनो तुमची एक एक्झाम होणार आहे. एक्झामनंतर एक कॉम्पिटेटिव्ह रिटन एक्झाम आणि प्रोफिशियन्सी टेस्ट ह्या दोन फॉर्मॅटमध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. त्यासाठी सिलेबससुद्धा इथे मेन्शन केला आहे. तुमच्या रिटन एक्झामसाठी काय सिलेबस लागणार आहे तो सुद्धा इथे त्यांनी मेन्शन केला आहे. प्रोफिशियन्सी टेस्टसाठी काय लागणार आहे सर्व माहिती या PDFमध्ये त्यांनी मेन्शन केली आहे. तुम्ही PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करा. त्यानंतर अर्ज कुठे करायचा? तर ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, CSIRची ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला 24 एप्रिल 2025च्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ही जी वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. तुम्हाला फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. कोणत्याही प्रकारची हार्ड कॉपी ह्या वेबसाईटवरती किंवा ह्यांच्या ॲड्रेसवरती सेंड करायची नाही आहे. फक्त एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती आज आपण बघितली आहे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ह्या नोटिफिकेशनबद्दल काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.